माहूर गडावर नवरात्री उत्सवाच्या पार्श्वभूमीवर लाखो भाविकांचा ओघ सुरू आहे. या भाविकांना उपाशी राहू नये यासाठी स्वामी समर्थ अन्नछत्र मंडळ आणि एकलारे भोसीकर परिवाराकडून अखंड महाप्रसादाची सेवा सुरू करण्यात आली आहे.
साडेतीन शक्तिपीठांपैकी एक असलेल्या माहूरगडावर देशभरातून लाखो भाविक दर्शनासाठी येत आहेत. याच पार्श्वभूमीवर भाविकांसाठी श्री स्वामी समर्थ अन्नछत्र मंडळाने एकलारे व भोसीकर परिवारासह नवरात्राच्या नऊ दिवस अखंड अन्नदान सेवेचे आयोजन केले आहे. मंडळाच्या विश्वस्तांच्या मार्गदर्शनाखाली रोज सकाळी सात ते रात्री अकरा वाजेपर्यंत भाविकांसाठी रुचकर व पौष्टिक महाप्रसादाची व्यवस्था केली गेली आहे. सामान्य दिवसांमध्ये ही सेवा सकाळी साडेदहा ते सायंकाळी साडेपाच या वेळेत असते. मात्र यात्रेच्या काळात वेळ वाढवून भाविकांची कोणतीही गैरसोय होऊ नये याची काळजी घेतली जात आहे. मागील पाच वर्षांपासून अखंड सुरू असलेली ही सेवा आता माहूर नगरीच्या परंपरेचा एक अविभाज्य भाग बनली आहे. मंडळाचे विश्वस्त, सेवेकरी आणि स्वयंसेवक यांच्या निस्वार्थ परिश्रमामुळे ही सेवा यशस्वीपणे राबविली जात आहे आणि देशभरातून येणाऱ्या भाविकांकडून मोठा प्रतिसाद मिळत आहे. नवरात्रोत्सवाच्या पहिल्या दिवशी श्री रेणुका देवी मातेची आरती करून महाप्रसाद सेवेचा शुभारंभ करण्यात आला. यावेळी मंडळाचे अध्यक्ष मनोहर भोसीकर, रामराव एकलारे, सहअध्यक्ष संजय भाऊ मारवाडे, उपाध्यक्ष विजय गवारे, सचिव राजकुमार भोपी, महेश भिंगेवार आणि मंडळाचे इतर मान्यवर सदस्य उपस्थित होते. प्रत्येक भाविकाला पोटभर प्रसाद मिळावा या भावनेतून सुरू असलेली ही सेवा माहूर नगरीच्या आध्यात्मिक परंपरेला बळकट करणारी ठरत आहे. सर्व भाविकांना या पवित्र सेवेत सहभागी होऊन महाप्रसादाचा लाभ घेण्याचे आवाहन मंडळाच्या वतीने करण्यात आले.
माहूर गडावर नवरात्र उत्सवात भाविकांसाठी अखंड महाप्रसादाची सेवा ही केवळ अन्नदान नव्हे तर आध्यात्मिक अनुभवाची पर्वणी ठरत आहे. अशा सेवाभावी उपक्रमामुळे माहूर नगरीची ख्याती देशभरात अधिक वाढत आहे.